नमस्कार मंडळी, मी शारदा, इंट्युटिव्ह टॅरो रीडर, स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये Sharda's Spiritual Journey. आणि आज आपण एक नवीन रिडिंग घेऊन आलो आहे. रिडिंगचा विषय आहे mahakali तुमच्या क्रिएटिव्हिटीला वाव देणारा असं सोलमेट तुमच्या आयुष्यात पाठवतात. असा असेल, अशी असेल, जो कोणी असेल. सोलमेट म्हणजे मित्र मैत्रिणी, तुमचं कुणीही असेल, असे कोणत्याही रिलेशनशिपमधून असेल किंवा एखाद्या बिझनेस ह्याच्यामध्ये पार्टनरशिपमध्ये असेल किंवा अशी एखादी व्यक्ती तुमच्याच घरातली आहे, मग तुम्हाला ते कुणीही असो, तुमच्या अगदी तुमची मुलंसुद्धा असं सोलमेट असतील किंवा मुलांचं असं कुणीही नवीन तुमच्या आयुष्यात येतं, ते सोलमेटच्या रूपाने तुमच्या आयुष्यात येते की तुमच्या क्रिएटिव्हिटीला वाव देणार असं आहे ते, तर ते लवकरच तुमच्या आयुष्यात पाठवतं. तुमच्या क्रिएटिव्हिटीला वाव देणारं असं सोलमेट तुमच्या आयुष्यात लवकरच येत आहेत. तर बघूया कोण आहे mahakali आणि कुणाला पाठवत आहेत तुमच्या आयुष्यात आणि कोणती क्रिएटिव्हिटी आहे जी तुमची वर येते, कोणता असा क्रिएटिव्ह औरा तुमचा आहे जो बाहेर येतोय, तर ते सुद्धा तुमच्यासाठी आहे. तर बघूया आपण आणि काय क्रिएटिव्हिटी, कोणता गुण, कोणतं हे तुमच्या आयुष्यात येते. तर दोन कार्ड्स आहेत. तर Chintamani Kali, blessings of your enemy. तुमच्या आयुष्यातली क्रिएटिव्हिटीज मी तुम्हाला सांगितलं, क्रिएटिव्हिटी तुमच्या आयुष्यातली, जर तुम्ही काही असं क्रिएट करत असाल की असं काहीतरी क्रिएट करत असाल, म्हणजे कपड्यांच्या माध्यमातून मला असं येतंय हा इथं, म्हणजे हा मेसेज येतोय, तुम्ही अशा काही कलाकृती करत असाल, अशी काही क्रिएटिव्हिटी तुमच्यामध्ये आहे, म्हणजे ॲज अ तुम्ही स्पिरिच्युअलही असाल आणि तुम्ही अशा काही कपड्यांवर जो वर्क असतोय, वर्क म्हणजे करतात की नाही, विविध वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत, म्हणजे आपले जुने जे ह्याच्यात गेलेले आहेत, परंपरा आपल्या संस्कृतीमध्ये जुन्या हे केलेले आहेत, ओल्ड फॅशन्स जे आहेत, जुन्या ज्या कलाकृती आहेत, असं ते विणणं असेल किंवा अशा काही अशा कलाकृती आहेत ज्यामध्ये मला ते नावं नाहीत लवकर घेत आहेत, पण त्या कलाकृती ज्या आहेत जुन्या जुन्या कलाकृती आहेत, त्या कलाकृतींमध्ये तुम्हाला हे आहे, त्या ती जी क्रिएटिव्हिटी आहे तुम्ही विसरला असाल किंवा तुम्ही करत असाल, पण त्या करत अस तुम्ही असा काही तुमचा बिझनेस असेल की जो कपड्यांच्या माध्यमातून असेल, तर त्या त्यासाठी ती क्रिएटिव्हिटीमध्ये सुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला खूप असा खूप अबंडन्स आहे त्या ह्याच्यामध्ये व्यवसाय. जर तुम्ही असा काही बिझनेस करत असाल, कपड्यांचा असेल आणि त्यामध्ये तुम्ही ते असं वारली प्रिंट आणि ते काय काय असं असतं वेगवेगळं, ते त्या ह्याच्यामध्ये तुम्ही करत असाल तर तुम्हाला तिथं सुद्धा खूप प्रोग्रेस आहे. म्हणजे कपड्यांचा व्यवसाय जर तुम्ही करत असाल, तशी काय तुम्ही कपडे शिवत असाल, ड्रेस डिझायनर असाल, फॅशन डिझायनर असाल, तर तुमची जी ती क्रिएटिव्हिटी आहे ती क्रिएटिव्हिटी तुमची वाढते. आणि तसंच तुमच्यातले स्पिरिच्युअल म्हणजे जर तुम्ही आध्यात्मिक मार्गात असाल आणि स्पिरिच्युअल असाल तर स्पिरिच्युअल ह्याच्यातून तुम्ही काही असे मार्गदर्शन तुम्ही करताय, तुम्ही काही ते देताय, म्हणजे अशी काही शक्ती तुमच्याकडं आहे जी शक्ती म्हणजे तुम्हाला त्याचा हे झालेला आहे, त्याची तुम्हाला तुमच्या त्या शक्तीशी तुमचं कनेक्शन झालेलं आहे आणि तुम्हाला ते करायचं आहे, पण ते करत असताना तुम्हाला मार्गदर्शनाची गरज आहे. तुम्ही ते कधी केलेलं नाही आहे किंवा तुम्हाला ते तसे काही इंट्युशन्स येत असतील, तू पण तुम्हाला ते करत असताना काहीतरी अशा गोष्टी आहेत जे तुम्हाला करायचे आहेत पुढं, पण त्याच्यासाठी सुद्धा मार्गदर्शन नाही, तर ते देणारं सुद्धा क्रिएटिव्ह असं सोलमेट तुमच्या आयुष्यात होतं, त्या पद्धतीने तसे असतील. किंवा तुम्हाला एखादं काही असं नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल, रेस्टॉरंट असेल किंवा तुम्हाला खाद्यपदार्थांचा असा काही व्यवसाय तुम्हाला करायचा असेल ज्यातून आपली संस्कृती, आपली परंपरा, मला इथं हेच दिसते की आपली संस्कृती, आपली परंपरा, आपली जी सात्विकता आहे ते बाहेर देणारा असा काही व्यवसाय तुम्हाला करायचा आहे आणि त्याच्यामधली जी क्रिएटिव्हिटी आहे तर ती क्रिएटिव्हिटी वाढवण्यासाठीचा जो सोलमेट आहे, म्हणजे ते तुम्हाला कळत नसेल, तुम्ही नवीन नवीन जो व्यवसाय करत असाल, ठीक आहे ना, ते पिझ्झा बर्गर आणि हे ते ते असं नव्हे, हा व्यवसाय म्हणजे परंपरागत संस्कृतीनं आणि जो सात्विक आहे तो असा जर काही व्यवसाय किंवा असे काही बिझनेसेस डोक्यात तुमच्या ह्याच्यामध्ये असतील की असं काही तुम्हाला करायचं आहे आणि खूप दिवसांपासून तुम्ही निर्णय घेतात, म्हणजे तुम्ही असं ठरवताय पण तुम्हाला निर्णय घेता येत नाही आहे, तर असे काही सोलमेट तुमच्या आयुष्यात येईल की तुम्हाला ती क्रिएटिव्हिटी घ्याल आणि त्याच्यात तुमची खूप प्रगती होईल आणि तुम्हाला पुढे जाण्यासाठी सुद्धा खूप मोठा मार्ग तुम्हाला मिळेल. आणि जर आद्याकाली your life will be full of light and happiness, आणि ती क्रिएटिव्हिटी इतकी वाढेल की महाकालींचा आशीर्वाद आहे तुमच्या त्या क्रिएटिव्हिटीनं तुम्ही जो घेतलेला जो डिसिजन आहे त्या डिसिजनमुळं किंवा त्या ती तो जो व्यवसाय तुम्ही सुरू करताय त्या ह्यानं तुमची ती क्रिएटिव्हिटी इतकी वाढेल की तुमच्या आयुष्यातलं पूर्ण सगळा अंधार दूर होईल, लाईट आणि आनंद म्हणजे सगळं, म्हणजे तुम्ही यशस्वी, तो व्यवसाय म्हणजे तुम्हाला यशस्वी करणारा आहे, यशाच्या शिखरावर नेणारा आहे आणि तुम्हाला आनंद देणार आहे. मुख्य म्हणजे जो जे तुम्हाला आवडते ते तुम्ही करणार आहात आणि त्यामुळं तुमच्या आयुष्यात आनंद येतोय. आणि हा सोलमेट असा असेल जो तुमच्या आयुष्यात हा आनंद आणि क्रिएटिव्हिटी दोन्ही घेऊन येणारा असा असेल. खूपच छान मेसेज मिळाला, खूप नवीन मेसेज आहे आणि छान मेसेज आहे. आणि बघा आदियोगी, ब्लेसिंग्स ऑफ योग नॉलेज, आणि या तुम्हाला इथंही क्रिएटिव्हिटी सुद्धा आहे. जर तुम्हाला योग, तुम्ही योग करत असाल किंवा त्याच्यामध्ये नवीन काही क्रिएट करत असाल किंवा तुम्हाला त्याच्याबद्दल आवडते, त्याबद्दलचं नॉलेज तुम्हाला घ्यायचं आहे, तर तसं सुद्धा सोलमेट तुम्हाला योग अभ्यास हे जुनं जे काही आपल्या संस्कृतीशी रिलेटेड आहे ह्या अभ्यासामध्ये तुम्हाला पुढं जायचं आहे, तो अभ्यास तुम्हाला करायचा आहे, ध्यान करायचं आहे. आणि ह्या ध्यानाच्या माध्यमातून मग तुम्ही काही ध्यान मंदिरं असतील, योगशाळा असतील तर त्या तुम्हाला काही उभा करायच्या आहेत, असं काही तुम्हाला हे करायचं असेल तर ते करण्यासाठी सुद्धा तुम्हाला तसं सोलमेट तुमच्या आयुष्यात येईल आणि तुम्हाला त्या क्रिएटिव्हिटीला सुद्धा तुमच्यात तो वाव मिळेल. आणि तुमचं क तुमचे इनर सेल्फ जे आहे, तुमचं स्वतःचं म्हणजे तुमचा आवरा ब्राईट करणारा, असा मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं, तुमचा आवरा क्लिअर करणारा, ब्राईट करणारा, तुमच्या क्रिएटिव्हिटी बाहेर काढणारा असा तुमच्याकडं एक सोलमेट लवकरच mahakali पाठवतात. आणि हा क्रिएटर असा असेल ज्याने तुम्हाला म्हणजे तुमच्यासाठीच बनवलेला असं ते असेल सोलमेट, तर तो सोलमेट लवकरच तुमच्या आयुष्यात येतोय. मग ती मुलगी असेल, मुलगा असेल, दोन्ही एनर्जी इथं आहेत, फेमिनाईन आहे, मस्क्युलाइन, दोन्हीही एनर्जी आहेत. तुम्हाला जे काही हे होते ते घ्या. म्हणजे सोलमेट म्हणजे फक्त प्रियकर आणि प्रियसी नव्हे, आपल्या आयुष्यात आलेला आपला मित्र असेल, मैत्रीण असेल, आई, वडील, बहीण आणि शेजारी कोणीही आपल्या आयुष्यात किंवा जर नकळतपणे कोणी असं तर आयुष्यात आपली ओळखही नाही आहे आणि अशी एखादी व्यक्ती आपल्या आयुष्यात अचानकपणे येते आणि ती आपल्याला त्या क्रिएटिव्ह आयडियाज एखाद्या द्यायला लागते. ती कधी कधी आपल्या शक्ती आपल्याला पेक्षा जास्त इतरांना कळते आणि ती आपल्याला क्रिएटिव्ह सांगू सांगायला लागते की तुमच्यामध्ये ही क्रिएटिव्हिटी आहे, तुम्ही किती छान हे करताय का नाही, आणि त्यामुळे सुद्धा ते आपल्यातलं हे कळायला लागतं. तर तशी सोलमेट आणि तसा सोलमेट लवकरच तुमच्या आयुष्यात येतोय. Okay, thank you so much. आणि तुमचे चक्राज, मी तुम्हाला तेच म्हणलं, न्यू बिगिनिंग आहे आणि हे तुमच्या क्रिएटिव्हिटी साईडला वाव देणारा असा हा सोलमेट असेल. मग हा सोलमेट असाच आहे, हे योग आहे म्हणजे आध्यात्मिक दृष्टिकोनातून सुद्धा तुमची क्रिएटिव्हिटी वाढवणारा असा सुद्धा हा सोलमेट असेल की जो तुमचे चक्राज जे आहेत, तर योग, ध्यान, चक्राज आणि ह्या सगळ्या गोष्टींना तुमची आध्यात्मिक प्रगतीकडं तुम्हाला पुढे घेऊन जाणारा असा सोलमेट तुमच्या आयुष्यात पाठवत असतील mahakali, आणि ज्याच्यामुळे तुमच्या सगळ्या आयुष्यातल्या सगळ्या नकारात्मक गोष्टींची, नकारात्मक टॉक्सिक एनर्जी, टॉक्सिक लोक, टॉक्सिक सगळं जे काय असतं ते सगळ्याची एंडिंग करणारा असं हे आहे. किंवा तुमचे पूर्वज आहेत, तुमच्या पूर्वजांचा सुद्धा आशीर्वाद आहे आणि ते सगळं जे टॉक्सिक आहे ते रिलीज करून नवीन क्रिएटिव्हिटी, नवीन तुमच्यातलं सगळं जागं करण्यासाठीचा असा हा सोलमेट तुम्हाला नवीन नवीन गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवणारा असा तुमचा हा सोलमेट आहे. आणि जी काही काही आशा आहे, म्हणजे जे प्रेम आहे, जे मनामध्ये ह्याच्यामध्ये साठवून ठेवलेलं तुम्ही आहे आणि तुमच्यातली असा प्रेमळ तुमचा स्वभाव असेल तर अशा काही सोलमेटची तुम्ही वाट बघत असाल तर तो सोलमेट सुद्धा तुमच्या आयुष्यात लवकरच येतोय आणि त्या तो आल्यानंतर सुद्धा तुमच्या आयुष्यात क्रिएटिव्हिटी वाढते. म्हणजे जर तुमचं नवीन लग्न झालेलं असेल, असंही असेल तुमचं जोडीदार आहे, नवीन लग्न झालेलं असेल तर ते एकमेकांबद्दल जास्त काही गोष्टी बऱ्याच माहीत नसतात, तर ते सुद्धा तुमच्या आयुष्यात अशा आध्यात्मिक क्रिएटिव्हिटी असतील किंवा तुम्हाला नवीन काही अशा तुमच्यातल्या दडलेल्या क्रिएटिव्ह आयडियाज आहेत त्या बाहेर काढण्यासाठी मदत करेल असं सुद्धा इथं आहे. आणि मदर गाया, तुम्हाला ही क्रिएटिव्हिटी म्हणजे फायदा तुम्हाला निसर्गाशी कनेक्ट करणारा, निसर्गावर प्रेम करणारा, निसर्गासाठी काहीतरी करायचं आहे आणि तो तुमच्यामध्ये मनामध्ये हे आहे की निसर्गासाठी आपल्याला काहीतरी करायचं आहे, निसर्गामध्ये आपल्याला काहीतरी करायचं आहे, निसर्गाच्या सानिध्यामध्ये वेगळं काहीतरी असं अचीव म्हणजे मोठं काहीतरी अशा गोष्टी करायच्या आहेत, प्राण्यांसाठी पशु पक्ष्यांसाठी काहीतरी करायचं आहे आणि असं काही करणारा अशी सुद्धा क्रिएटिव्हिटी तुमच्यामध्ये बाहेर येईल. आणि ज्या क्रिएटिव्हिटीला तुमच्या त्याच क्रिएटिव्हिटी म्हणजे ह्या सगळ्या क्रिएटिव्हिटीज आहेत, ह्या तुमच्यात आहेत, पण तुम्ही त्या निर्णयापर्यंत पोहोचत नाही, तर त्या निर्णयापर्यंत घेऊन जाणारा सोलमेट तुमच्या आयुष्यात येते. मग ती क्रिएटिव्हिटी तुमच्यात कुठलीही असेल, ती तुमच्यात कला आहे, ती कला तुमच्यामध्ये आहे, पण त्या कलेकडे कधी तुम्ही बघितलंच नाही. तुम्ही तुमच्यातच इतके मंत्रमुग्ध झालाय की तुमचंच सगळं चाललंय, ते काय काय चाललंय ते. <laughs> ॲज अ हीलर म्हणजे बघा, शेअर विथ अ गिफ्ट्स, तुमच्यातले गिफ्ट्स बाहेर काढणारा असा सोलमेट तो असेल. म्हणजे कसं तुमच्यात विविध गिफ्ट्स आहेत, तुमच्यात कला आहेत, गुण आहेत, सगळं आहे, पण कधी आपण आपल्या गुणांना वावच देत नाही, दुसऱ्यांचंच बघत बसतोय, ते किती छान करते, ती किती छान करते, तो किती छान करते, अरे तू काय करतेस, तू काय करतोयस, है ना, तुम्ही काय करताय, तुमच्यामध्ये पण ही कला आहे, ते गुण आहेत, प्रत्येकजण आपली आपली कला घेऊनच जन्माला आलेला आहे आणि त्या त्या क्रिएटिव्हिटीमधूनच त्यांना मोठं व्हायचं आहे. तर इथं तेच दाखवणारा म्हणजे तुमचंच रूप, तुमचा तुम्हाला आरसा दाखवणारा असा सोलमेट तुमच्या आयुष्यात mahakali पाठवते. म्हणजे तुमचे जे गिफ्ट्स आहेत, तुमच्यातले जे गिफ्ट्स आहेत, तुमच्यातल्या ज्या कला आहेत, त्या कला दाखवणारा आणि तुम्हाला इन्स्पायर करणारा, तुमच्यातलं प्रेम बाहेर काढणारा, तुम्हाला असं उत्साहित करणारा असं सोलमेट तुमच्या आयुष्यात लवकरच पाठवतायत mahakali. आणि ह्या प्रत्येक तुमच्या क्षेत्रामध्ये आहे हा, प्रत्येक ह्याच्यामध्ये कोणताही तुमच्यातली क्रिएटिव्हिटी कोणतीही असू दे, पण त्याला बाहेर काढणारा असा हा सोलमेट असणार आहे. त्यामुळं तुम्ही बघा तुमच्यातलं कोणतं हे आहे आणि तुम्हाला ते बाहेर काढायचं आहे. ट्रान्सफॉर्मेशन आहे, ट्रान्सफॉर्मेशन म्हणजेच ते परिवर्तन आणि क्रिएटिव्हिटी. तर ही क्रिएटिव्हिटी आणि हा सोलमेट म्हणजे ट्रान्सफॉर्मेशन, हा परिवर्तनच आहे. सोलमेट म्हणजे तुमच्या आयुष्यातलं ते सगळं हे काढणार आहे. तुमचं जे धरून ठेवलं होतं, मी करू का नको, काय करू, असं करू तसं करू, ह्या सगळ्यामध्ये तुमची क्रिएटिव्हिटी वाया जात होती. तर ती सगळी क्रिएटिव्हिटी तुमची निर्णय घ्यायला तुम्हाला सक्षम करणारा असा सोलमेट आहे. तुमची क्रिएटिव्हिटी बाहेर काढणारा, तुम्हाला त्या क्रिएटिव्हिटीवर अंमल करायचा आहे, ते करायला लावणारा असं सोलमेट तुमच्या आयुष्यात. तर ट्रान्सफॉर्मेशन जे फुलपाखरासारखं बघा, ट्रान्सफॉर्मेशन म्हणजे परिवर्तन तुमच्या आयुष्यात, आणि ह्या निर्णयामुळे, ह्या क्रिएटिव्हिटीमुळे तुमच्या आयुष्यात खूप मोठं परिवर्तन होणार आहे. तुमचं नाव वेगळ्या ह्याला तुमचं घे घ्यायला तुम्हाला हे होणार आहे, वेगळ्या ह्यानं तुमचं नाव घेतलं जाईल, तुमच्याकडे बघितलं जाईल, तुमच्यातल्या क्रिएटिव्हिटीला शाबासकी दिली जाईल, ॲप्रिशिएशन केलं जाईल, समाजामध्ये सर्वांमध्ये तुम्हाला ॲप्रिशिएट केलं जाईल. अशी कलाकृती तुमच्यातली लवकरच बाहेर येते. तो सोलमेट बाहेर करते. तर फॉरगिव्ह केलेलं आहे, जे झालं, जे सोडलं, काय मला म्हणजे कुठलीही गोष्ट कितीतरी वेळा तुमच्या आयुष्यात तुम्हाला अपयश आलं असेल, अपयश आलं असेल, तुम्हाला रिजेक्शन आलं असेल, सगळं झालं असेल, पण म्हणून स्वतःमधलं हे धरून ठेवायचं नाही की एकदा अपयश आलं, दोनदा आलं म्हणून ते प्रत्येक वेळीच येईल असं काही नाही आहे. काही वेळा काही ठिकाणं, काही लोकं त्या त्या वेळेसाठी ती असतात, तर ते निघून गेलेलं आहे. तुमच्या आयुष्यातलं सगळं टॉक्सिक निघून गेले आणि अपयश हीच यशाची पहिली पायरी असते आणि तेच तुमच्या आयुष्यातून बाहेर येते. तुम्ही ते सगळं फॉरगिव्ह करायचं आहे आणि सगळा अंधार फॉरगिव्ह करायचा आहे. आणि हा सोलमेट मग येणारा सोलमेट म्हणजे तुमच्या आयुष्यातला अंधार दूर करून तुमच्यातली प्युरिटी, तुमच्यातली कला, गुण, आनंद आणि एक शक्ती, तुमच्यातला सॉफ्टनेस आणि ऊर्जा, तेज हा बाहेर बाहेर काढणारा असा हा सोलमेट आहे, जो क्रिएटिव्ह आहे, का कलाकार आहे आणि तुमच्यातली कला बाहेर काढणारा असा आहे. तो फक्त तुमच्या तुमची क्रिएटिव्हिटी बाहेर काढून तुम्हाला एक वेगळ्या ह्याला नेण्यासाठी हा क्रिएटर तुमच्या आयुष्यात आणि हा सोलमेट तुमच्या आयुष्यात येतोय. तर तुम्हाला ह्या क्रिएटिव्हिटीसाठी कोणती क्रिएटिव्हिटी तुमची आहे, कोणती कला तुमच्यामध्ये आहे आणि जी घेण्यासाठी तुम्ही म्हणजे तुम्ही केलंय पण त्याच्यामध्ये अपयश आलं असेल, यश आलं नसेल, तुम्ही आता तो निर्णय घेण्यासाठी हे नाही तयार नाही आहात, तर तो निर्णय घ्यायला तो तयार करेल तुम्हाला. त्या ते ट्रान्सफॉर्मेशन तुमच्या आयुष्यात येणारच आहे, परिवर्तन आणेल, तुमचा नाव, लौकिक, कला, गुण हे सगळं बाहेर काढणारा तो असेल आणि तुम्हाला यशस्वी बनवणाराही तोच असेल. ओके, असा सोलमेट तुमच्या आयुष्यात लवकरच येते. Okay, thank you, thank you so much. Reading कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगायचं आहे आणि चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. Okay, thank you so much. तर पुन्हा भेटूया अशा छानशा रिडिंगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय.